सविताताई पाटील.
Hello sir.
हा.
हा, मला 1860चा काळ दिसला.
हा.
आणि कुठं तर असं ब्रिटिश काळ होता तो साधारण.
हम्म.
सिटीचं नाव लंडन होतं.
Very good.
आणि तो सगळा दगडी वाडा कसला तर पॅलेस मोठा असतो ना तसा दिसला.
हम्म.
अंगावरती व्हाईट गाऊन होता, क्राऊन होता असा.
हम्म. हम्म.
आणि भरपूर लोक वगैरे होते, असे ब्ल्यू कलरचे कपडे वगैरे, रेड कलरचे, व्हाईट कलरचे असे घालून सगळे ते वर्कर्स वगैरे असल्यासारखे.
हम्म.
मोठं डायनिंग टेबल दिसला, तिथं आम्ही सगळे फॅमिलीज वगैरे होतो.
अरे वा. हम्म.
कोणतरी ॲडविन नावाचा एक जेंट्स होता बहुतेक, तो नवरा होता का ते काय लक्षात आलं नाही माझ्या.
ठीक आहे, हरकत नाही.
आणि तो आर्मी मधला ऑफिसर्स असल्यासारखा असा होता तो.
हम्म.
आणि चांगलं घटना घडली ती माझा तिथं हे केला त्यांनी, राज्याभिषेक करतो म्हणतो ना तसला प्रकार, क्राऊन घातला तो प्रकार केला.
ओके. अच्छा अच्छा.
आणि मुलांमध्ये माझी जी,
त्या तिथली जी प्रथा असेल त्या प्रथेनुसार किंवा जी काही तिकडे ते लंडन, हा,
हा ते काहीतरी ते मोठं स्टेज सारखं उंच ह्याच्यावर बसून सिंहासनावर बसून ते होतं, आणि तो सगळ्यात चांगला म्हणजे हे होता. आणि एक छोटं बाळ होतं म्हणजे, हा ते आणि छोटं बाळ होतं ना, तो माझा मुलगा आहे आता.
काहीतरी असेल ते सर्च करून बघा. ओके.
माझं जे बाळ होतं ना, आणि जो नवरा वारला ना त्याला मग ते कुठं ते हे तो एक दुःखी काळ तो होता माझा.
हा.
त्याला ते असं कुठलं तर गार्डन वगैरे होतं त्याच्यात नेऊन त्याला हे केलं, ते असं बग्गीमधून नेतात ना तशा टाईपचं ते करून, असं घोड्यांची गाडी नसते का तसला प्रकार करून त्याला तिथं ते तो दुःखी काळ होता.
हम्म. हम्म.
आणि बाकी काही नाही, मग हे एवढंच. आणि हा लास्टला मला ते माझी मी अगदी वय होऊन गेले म्हणजे, आणि त्यातच म्हणजे एक्सपायर झाले. सगळे कर्मचारी मोठे ते घराण्यातले सगळे साईडला होते आणि छान होते, म्हणजे मला काही त्रास वगैरे नाही झाला.
हम्म.
पण जेव्हा गेले तेव्हा तुम्ही सेम ते एंजल सारखे वरून व्हाईट असा लाईट आला तो, आणि बॉडी माझी अशी हलकी होऊन अशी वरती गेली, ती ती त्यांनी मला असं घेऊनच गेले होते.
Perfect.
तसं त्यांनी वरती घेऊन गेले ते एक दिसलं मला.
Perfect, perfect. Perfect.
ते मला अगदी तेच कळेना सांगावं की नाही, मला सांगावं हे काय दिसलंय म्हणजे नक्की काय झालंय तेच कळेना मला.
मुलाचं, अरे परफेक्ट बघितलं ना तुम्ही.
<laughs> म्हणजे मी <laughs>
आता बाकीच्या लोकांचे अनुभव तुमचे अनुभव सेम येत आहेत ना, त्यांना पण पंग मेल्यानंतर. कारण की बघा <clears throat> मी तुम्हाला दोन एक्झॅक्टली पूर्ण असं वरून असला डार्क असतो की तो आपण बघू पण शकत नाही त्याच्यामध्ये, एवढा तो डार्क असतो.
हा हा, आणि वरून येतोय तो असा पूर्ण. राईट. राईट. नाही नाही नाही.
हा,
आणि आपली बॉडी पण अशी अशी प्लेनच व्हाईटच असते ती जाताना.
एकदम एक्झॅक्टली. हा, दिसतं ते, कळतं की आपल्याला प्रत्येक गोष्ट.
ते तसे
आणि त्या मुलाचं नाव काय होतं आणि तुमचं <clears throat> त्या आयुष्यातील एखादं नाव त्या मुलाचं?
ते सांगितलं पण माझं ते लक्षात येईना सर. ते मला त्यांनी नावं भरपूर सांगितली पण मला ते इंग्लिश तिकडची असल्यामुळे काही कळेनाच ती.
<laughs> Okay okay.
एकतर मी कधी बाहेर देशातच गेली नाही, त्यामुळे तो प्रकारच कळेना मला काय हा नक्की तिकड मी आहे का तिकडं का इथलंच काय चाललंय तेच कळेना झालंय मला ते.
बघा आता हे गोष्ट जे बघितले की तुम्ही सत्य आहे, मध्ये कुठेही दुसरी गोष्ट आणि हे कुठली कुठे गोष्टीमध्ये कुठली गोष्ट मध्ये दुसरी दिसत नाही.
नाही, मी बघितलेलंच नाहीये.
जसं तुम्ही लंडनमध्ये बघितलं तर सर्व काळ लंडन मधलाच होता.
नाही नाही, हा.
मध्ये असं तुम्हाला कुठं दिसलं नाही की महाराष्ट्र.
हा, ते असं टावर सारखी घरं वगैरे नसतात का? बंगला तर अगदी म्हणजे तो मोठं जे पॅलेस होता ना, खूप मोठा होता. म्हणजे मी ते इमॅजिनच, तुम्ही आतनं फिरा म्हटल्यावर म्हटलं आता हे एवढं केवढं फिरायचं, तेवढं आत इतकं मोठं होतं ते.
छान.
खूपच प्रचंड मोठं होतं आणि ते तशा टाईपच ते घोड्या गाड्या हे असलं सगळा प्रकार होता ते.
हा. हम्म, हम्म, हम्म. बसते, विश्वास बसते ना प्रत्येक गोष्ट.
आणि काळ मात्र 1800. हो, मला तरी बसला, पण मला मीच शुद्धीत नाही आता. असा प्रकार झाला की खरंच ते तसं आहे का का आपलं इमॅजिन काहीच कळेना मला तर ते.
नाही नाही, अरे लिसन टू मी, मी तुम्हाला सांगतो.
म्हणून मी लास्टला म्हटलं तुम्हाला, म्हटलं एक्सपिरियन्स कोणाचे कसे आहेत. ओके.
इमॅजिनेशन नसतं बघा, इमॅजिनेशन असतं ना तर मग याच्यामध्ये दुसरी गोष्ट कधी लिंक बघा ना. तुम्ही जे बघितलं लंडन, लंडन नंतर बघितलं पॅलेस, त्या गोष्टी त्याच रिलेटेड होतात.
हम्म हम्म.
मग लंडन बघितल्यावर तुम्ही शेतकाणी बघितलं की मग तुम्ही शेतात कामाला चाललेत म्हणून.
हो, नाही नाही. आणि येताना रिव्हर्स सेम ती त्या म्हटल्या ना, म्हणून ते असं ओढत आणल्यासारखं मागं उलट आलो आम्ही. म्हणजे जाताना सरळ गेलो, येताना असं उलट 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 रिव्हर्स मध्ये आलो आम्ही सगळं.
हा, मी रिव्हर्स मध्येच आणलं ना तुम्हाला, म्हणूनच तुम्हाला रिव्हर्स मधून आणलं.
म्हणजे ते एक झालं माझ्या दृष्टीने. ओके.
मीच रिव्हर्स मधून घेतलं.
हा, ते असे दरवाजे बंद करणं विरणं ते सगळं प्रॉपर, बॉडी जिथे खुर्चीत बसली होती ना तिथे एकदम आत जाणं, एकदम त्याच्या शरीरात, पुन्हा आपण उठून पुन्हा ते रिव्हर्स रिव्हर्सच होतं ते.
हा, पूर्ण रिव्हर्स, पूर्ण फास्ट, पूर्ण फास्ट होतं ते.
हा, फास्ट फास्ट होतंय ते अगदी, म्हणजे फारच गडबड होते म्हणजे त्यांची, एवढं स्पीड नाही पण येतंय लवकर ते. <chuckles> Thank you sir, हे माझा एक्सपिरियन्स आहे.
बघा, असं इमॅजिनेशन कधीच नसतं, ह्या गोष्टी इमॅजिनेशन नसतात, ठीक आहे ना, ह्या फिलिंग्स मध्ये.
नाही नाही, पण मला मी त्यात अजून हे कळेना ना की काय कळेच ना मला हे की नक्की मला ते दिसलं ते आहे का हे दुसरं काय काय वेगळेच सांगायला लागले, माझं मला हसतील म्हटलं आता हे काय असलं सांग, म्हणून मी लवकर आले नाही ते.
नाही नाही नाही, मला कळतं ना, तुम्ही मला जरी सांगितलं असतं ना तर मी सांगितलं असतं की तुमची इमॅजिनेशन आहे की नाही, कारण की माझं तेच काम आहे रोजचं, पास्ट लाईफ बघणं, ठीक आहे ना.
<chuckles> हा, पण ते नव्हते ते असे छोटेवाले आहेत ते, बाळा टाईप असं ना व्हाईट मध्ये असे, आणि खूप गोडसर होती ती आणि छान घेऊन गेले, म्हणजे तसं काही हे नाही ते.
मी हे गोष्ट कधीच सांगत नाही कोण. परफेक्ट परफेक्ट परफेक्ट.
<chuckles>
ही गोष्ट मी एक सिक्रेट ठेवतो अखेरपर्यंत, मी कधीच सांगत नाही की त्या कसे असतात. त्यांचा स्वभाव एवढा गोड असतो, एवढा गोड स्वभाव असतो त्यांचा, पाहायला एवढे सुंदर असतात ते.
हो, खूप गोड आहेत, म्हणजे ते सगळं बघण्यापेक्षा ते छान दिसत होतं. <chuckles> अरे ते असं वाटतं ते असं येऊच नाही तिकडेच, असं त्यांच्याबरोबर राहावं इतकं छान वाटतंय ते.
एक्झॅक्टली, केवढं ते सुंदर असतात बघा. हा, मग हे गोष्ट मी अखेरपर्यंत सेशनमध्ये मी सिक्रेट ठेवतो, कधीच सांगत नाही. कारण की ह्या गोष्टी जर आम्ही आधीच सांगून टाकल्यात ना लोकांना, तर लोकांना असं वाटतं मग तुम्ही जे बघता ते असतं सत्यच, पण तुम्हाला काय वाटतं सरांनी ही गोष्ट आधीच सांगितलेली आहे, कदाचित माझी इमॅजिनेशन नसेल, म्हणून ही गोष्ट मी हा मी सांगतच नाही ना त्याच्यासाठी.
ओके. नाही, पण हे तर तुम्ही सांगितलंच नव्हतं ना. आणि बरं आपल्या ते
हा, देवाचे दूतच असतात ते आपल्याला मृत्यूनंतर ते आपल्याला स्पिरिट मध्ये आपल्याला ते घेऊन जातात, सिम्पल एज that.
दूतच हा. Even मला चर्च वगैरे पण दिसलं आमचं प्रायव्हेट असल्यासारखं असं, म्हणजे तिथं आतमध्ये ते ते पोप वगैरे नसतात का, ते क्राऊन घालताना ते सगळे कंपनी होती.
हम्म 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 हम्म
त्यांचे ते असतात बघा त्याचे पोप सारखे ते लोक पांढरे कपडे घातलेले, ते गळ्यात काहीतरी स्कार्फ सारखं होतं, गोल्डन कलरचे त्यांच्या गळ्यात काहीतरी स्कार्फ होते ते तसले.
हम्म हम्म. छान, खूप छान बघितलं, very good.
Okay, thank you sir.